विद्यार्थी मित्रांनो, आजचा शॉर्टकट तुम्ही बघितला असेल आणि मी डायरेक्ट तुम्हाला उत्तर सांगितलं की या प्रश्नाचं उत्तर 2000 आहे. पण येतं कसं बघा, तुम्हाला सांगतो. प्रश्न असा आहे की वर्गमुळामध्ये 1 अधिक 2 अधिक 3 असं करत करत 2000 पर्यंत बेरीज आहे आणि परत 1999 पासून उलटी 1 पर्यंत बेरीज आहे. एकदा समजून घ्या. मला एक सांगा, इथं मी लिहितोय 1 ते 2000 ह्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करायची. सूत्र काय? शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या भागिले 2, बरोबर? म्हणजे 1 पासून 2000 पर्यंत बेरीज ही आहे, करेक्ट? त्याच्याच खाली लिहितोय 1 पासून असं लिहिण्यापेक्षा मला सांगा, जर याला उलट वाचलं 1 2 3 असं करत करत 1999 पर्यंत, म्हणजे 1 ते 1999 यांची बेरीज करा. सूत्र काय? शेवटची गुणिले पुढची भागिले 2, बरोबर आहे. मग आता काय करायचं, याचं उत्तर काढा. याला जर सोडवलं तर हे होणार बे एक बे म्हणजे 1000, 2000ला 2 न भागला 1000, 1000 गुणिले 2001 आणि याचं उत्तर होणार 2ला 2000 न भागलं 1000 गुणिले 1999. कळतंय? मग आता काय होणार माहिती तुम्हाला की हे वर्गमूळ आहे सर, पेन बदलतोय. वर्गमूळ म्हणजे 1 पासून 2000 पर्यंतच उत्तर आपलं आलं 1000 गुणिले 2001. वर्गमुळाचं चिन्ह देतोय, 1000 गुणिले 2001 आणि अधिक 1999 पासून 1 पर्यंतच उत्तर काय आलं, 1000 गुणिले 1999, बरोबर आहे. मग आता काय करायचं, इथं बघा हा कंस आहे, हा कंस आहे, 1000 कॉमन निघतात, कंसामध्ये 1000 कॉमन, मध्ये काय राहिलं 2001 अधिक 1999, बरोबर. आता इकडच्या बाजूला सोडवू बरं आपण. मला सांगा 2001 आणि 1999 ची बेरीज केली तर किती येणार, 4000, म्हणजे वर्गमुळामध्ये हे होणार 1000 गुणिले 4000, बरोबर. आता 1000 आणि 4000चा गुणाकार करा, वर्गमुळामध्ये 4 आणि त्याच्यावर 6 शून्य येतील, म्हणजे किती, एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष, 40 लाख आलं. आता मला एक सांगा, वर्गमुळामध्ये असे कितीही शून्य असले तर नियम काय, जेवढे शून्य त्याच्या अर्धे शून्य बाहेर घ्या. टोटल 6 शून्य, मग 3 शून्य बाहेर घ्या, घेतले. मग आता राहिला विषय 4चा, शून्याचा विषय आपण कट करून टाकला. 4 कोणाचा वर्ग आहे बाळांनो, 4 आहे 2चा वर्ग, मग इथं 2 लिहिलं म्हणजे येणार उत्तर 2000. आणि तोच मी तुम्हाला शॉर्टकट सांगितला, जर असं असेल 1 पासून पूर्ण संख्या आणि त्याच्या मागच्या संख्येपासून परत 1 पर्यंत त्यांची बेरीज आणि त्याचं वर्गमूळ असेल तर जी मोठी संख्या आहे ना ते तुमचं उत्तर येणार. उत्तर किती, 2000.
विद्यार्थी मित्रांनो, पुढचं उदाहरण पण तुम्हाला सोडवायला दिलं होतं, म्हणून मी सांगितलं डायरेक्ट. आता याची बेरीज आहे 50 पर्यंत, 50 मोठी संख्या आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती येणार? 50. तुम्हाला जर तुमच्या सरकारी नोकरीचं स्वप्न साकार करायचंय आणि गणित तुम्हाला अवघड जातंय तर आजच जायचंय हॉलिस्टिक अकॅडमी KD sir हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय आणि या ज्या बॅचेस आहेत ना, दिसताय सर्वांना, गर्दीतून वर्दी अंकगणित, गर्दीतून वर्दी बुद्धिमत्ता, आरंभ 1.0, एकलव्य या बॅचेस घ्यायच्यात आणि तुमच्या सरकारी नोकरीचा श्री गणेशा करायचा आहे. खूप खूप धन्यवाद.